AWAZ कसमादेचा. वणी-वडाळीभोई रस्त्याची कामं संथ गतीनं, शेतकरी, विद्यार्थी व वाहन चालकांना सोसावा लागतोय त्रास. संतप्त ग्रामस्थांनी केले रास्ता रोको आंदोलन. नाशिकच्या चांदवड व दिंडोरी तालुक्याला जोडणाऱ्या वणी-वडाळीभोई रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू असल्यानं रस्त्याची अत्यंत दैनावस्था झाली असून यामुळे वाहन चालक तसेच विद्यार्थी, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्यांना आपला शेतमाल बाजारपेठेपर्यंत घेऊन जाण्यात अडचणी येतात. ठिकठिकाणी रस्ता उकरून ठेवल्यानं छोटे मोठे अपघात होऊन अनेकांना आपला प्राण गमवावे लागले आहेत. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी चांदवड तालुक्यातील पारेगाव फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले. रस्त्याचं काम तातडीनं पूर्ण करावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
आज आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी वणी धोडांबा वडाळी हा जो महामार्गाचं काम चालू आहे त्या महामार्गाचा आज आम्ही रास्ता रोको करून एक आंदोलन केलं. त्या आंदोलन करण्यामागचं कारण असं का साधारण तब्बल एक महिन्यापासून 2 महिन्यापासून जो पाऊस चालू आहे आणि महामार्गात जे काम सुरू आहे ते काम अतिशय संथगतीने चालू आहे आणि सगळ्या रस्त्याचं 56 किलोमीटरचं जे काम टेंडर मंजूर झालेलं आहे त्या 56 किलोमीटर संपूर्ण रस्ता खोदकाम करून ठेवलेला आहे. आणि खोदकाम केल्यामुळं आज चांदवडमधले शेतकरी असतील, देवळ्याचे शेतकरी असतील, कळवणचे शेतकरी असतील, हा सर्वांना शेतकऱ्यांना दोन तालुक्याला जोडणारा खऱ्या अर्थानं हा महामार्ग आहे. आणि ह्या महामार्गाचं काम अतिशय संथगतीने सुरू आहे आणि खोदकाम केल्यामुळं प्रचंड रस्त्याची नादुरुस्ती झालेली आहे आणि नादुरुस्ती झाल्यामुळं आज शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही, शालेय विद्यार्थ्यांना जाण्यासाठी रस्ता नाही, शेतकऱ्यांचे कांदा उत्पादक, टोमॅटो उत्पादक ह्या शेतकऱ्यांचे अतोनात हाल खऱ्या अर्थानं होत आहे. मार्केटला जाण्यासाठी सुद्धा व्यवस्थित रस्ता नाही आणि एवढ्या महिन्यामध्ये प्रचंड अपघात खऱ्या अर्थानं ह्या रोडला झालेले. हे अपघात रोखण्याचं काम खऱ्या अर्थानं या महामार्गाचं जे टेंडर घेतलेलं त्या कंपनीचं आहे. कारण या महामार्गावर जेवढे अपघात झाले त्याला सर्वस्वी जबाबदारी कंपनी आहे. कारण यांची कॅपॅसिटी नसताना 56 किलोमीटर रस्त्याचं पूर्ण खोदकाम करून ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूनं बघता जेवढं मोठं काम खऱ्या अर्थानं यांनी घेतलेलं आहे ते काम जर बघितलं तर 3 वर्षाच्या आत खऱ्या अर्थाने काम पूर्ण होणं गरजेचं आहे. परंतु एवढ्या संथगतीनं काम जर सुरू राहिलं तर तब्बल 6 वर्ष हा रस्ता खऱ्या अर्थानं पूर्ण होऊ शकत नाही. आणि आता 2 दिवसापूर्वी मोठे अपघात या रस्त्याला झालेले, हे अपघात रोखण्यासाठी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि या रास्ता रोको आंदोलन करून आज आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्या रस्त्याच्या मेंटेनन्स इंजिनियरांना एक सबब एक निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर हे नादुरुस्त रस्त्याचं तुम्ही डागडुजी करावी. जिथे जिथे खड्डे पडलेले ते खड्डे तुम्ही लवकर भरावे. जर तुम्ही 2 दिवसात याची कारवाई, उचित कारवाई झाली नाही तर आम्ही मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.